Shri Swami Samarth. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत उपयुक्त किचन टिप्स पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1 नंबर, वजन कमी करायचे असेल तर या 3 गोष्टी नक्की खा. पहिले म्हणजे लिंबू, दुसरे कोबी आणि तिसरी गोष्ट म्हणजे काकडी. याने तुमचे वजन कमी होऊ शकते. 2 नंबर, हाडामध्ये कमजोरी जाणवत असेल तर सोयाबीन खा, हाडे मजबूत होतात. 3 नंबर, रिकाम्या पोटी तुळशीचे पाने स्वच्छ धुवून कोमट पाण्यात टाकून खावे, यामुळे पित्त कमी होण्यास मदत होते. 4 नंबर, अंगातून घामाचा वास येत असेल तर पाण्यात गुलाबाचा अर्क मिसळून आंघोळ करावी, जेणेकरून अंगातून घामाचा वास येणार नाही. 5 नंबर, पित्त झाले असेल तर काहीही खाल्ल्यानंतर थोडासा गूळ खावा, त्यामुळे पित्त कमी होते. 6 नंबर, अचानक थकवा जाणवल्यास गूळ खावा, त्यामुळे थकवा दूर होईल. 7 नंबर, थंड दुधाऐवजी गरम दूध प्या, गरम दूध पिल्याने हाडे मजबूत होतात. 8 नंबर, जर मुलांना रात्री झोप येत नसेल तर त्यांना मध खायला द्यावा. 9 नंबर, नेहमी पित्ताचा त्रास होत असेल तर सकाळी उपाशीपोटी साळीच्या लाह्या खावा आणि त्यावर थोडेसे पाणी प्या, पोटदुखीचा त्रास कमी होईल. 10 नंबर, जास्त तिखट पदार्थ, मसालेदार पदार्थ, मांसाहारी पदार्थ अधिक खाल्ल्यामुळे शरीरातील उष्णता वाढू लागते. 11 नंबर, ज्यांना दम लागण्याची समस्या आहे त्यांनी पीच खावे, यामुळे आराम मिळेल. 12 नंबर, जर तुम्हाला भूक लागत नसेल तर मरूची पाने खा, भूक लागेल. ही पाने कोथिंबीर, पुदिन्याच्या चटणीतही तुम्ही टाकू शकता. 13 नंबर, पोटात जळजळ, आम्लपित्त किंवा तोंडात फोड आल्यास उकडलेला भात नेहमी खावा. 14 नंबर, महादेवांना अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने सर्व रोग नाहीसे होतात.
15 नंबर, जायफळ तुपामध्ये उकळून झोपण्यापूर्वी कपाळाला हलक्या हाताने चोळून लावल्यास गाढ झोप येते. 16 नंबर, गंजलेल्या वस्तूवर लिंबू चोळल्याने त्या वस्तूचा गंज निघून जातो. 17 नंबर, अन्न खाल्ल्यानंतर गुळाचा थोडासा तुकडा खा, अन्न लवकर पचते. 18 नंबर, कानात दुखत असल्यास पायाच्या छोट्या बोटाला मालिश करा, कान दुखणे थांबेल. 19 नंबर, वारंवार जास्त प्रमाणात चहा कॉफीचे सेवन केल्यास शरीरातील उष्णता वाढते. 20 नंबर, रोज रात्री चेहऱ्यावर कच्चे दूध लावा, चेहरा स्वच्छ आणि चमकदार होतो. 21 नंबर, नेहमी चपाती हळूहळू चावून खा, त्याने पोट आणि कमरेची चरबी कमी होण्यास मदत होते. 22 नंबर, लठ्ठपणा वाढत असेल आणि पोट बाहेर आलेले असेल तर नाभीत तेल लावा, तुम्हाला काही दिवसातच फरक जाणवेल. 23 नंबर, दुधात हळद मिसळून पिल्याने डोकेदुखीपासून आराम मिळतो. 24 नंबर, जेवण बनवत असताना मिरची डोळ्यात गेल्यास जिभेवर थोडेसे मीठ ठेवा, मिरचीचा प्रभाव नाहीसा होतो. 25 नंबर, मुळ्याचा रस पिल्याने पोटात स्टोन बनणे कमी होते. 26 नंबर, कच्चा बदाम कधीही खाऊ नका, यामुळे डोळ्यांच्या आजाराचा धोका वाढतो. 27 नंबर, जास्त पाणी पिल्याने बुद्धी शार्प होते आणि रोगही नाहीसे होतात, त्यामुळे दररोज जास्त प्रमाणात पाणी प्या. वरील किचन टिप्स आवडल्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.